अरे रे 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 रे, स्वच्छ संगमनेर सुंदर संगमनेरचे नारे लावणारे एकाच शहरातील दोन भागात करतायत दुजाभाव. तर एका भागात होतो संडाशीचा मैला सफाई काम, तर दुसऱ्या भागात तोच मैला टँकरने सोडून आरोग्यासाठी होतो धोका निर्माण. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. आता आपण एक काम करू, आता पूर्ण गाडी तर खाली झालेली नाही आहे ना, तरी पण तिच्यात काही ना काही असेलच. तो थोडासा आता तुम्ही कॉक चालू करा, आपण बघू नेमकं त्याच्यातून काय. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर नगरपालिकेच्या आरोग्य कारभाराची. प्रेक्षकांनो, संगमनेर नगरपालिकेचे मुख्य कर्तव्य म्हणजे शहराचा विकास करणे आणि नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवणे. यात पाणी पुरवठा असेल, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण, रस्ते असेल, प्रकाश व्यवस्था इत्यादीचा समावेश होतो. कर्मचाऱ्यांची कर्तव्ये त्यांच्या पदावर अवलंबून असतात, पण मुख्यतः नागरिकांच्या समस्या सोडवणे, शासनाचे नियम पाळणे आणि शहराच्या विकासासाठी काम करणे याचा समावेश असतो. त्यातला महत्त्वाचा भाग म्हणजे आरोग्य खाते. होय, आरोग्य खात्यातील संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी यांचे कर्तव्य हे सार्वजनिक आरोग्य सेवा पुरवणे आणि साथीच्या रोगावर प्रतिबंधक उपाययोजना करणे, कचरा व्यवस्थापन करणे आणि शहरात स्वच्छता राखणे हे आहे किंवा असते. मात्र संगमनेरमध्ये यापेक्षा वेगळा प्रकार चालू आहेत. वेगळं काहीतरी कर्तव्य पार पाडण्याचं काम सुरू आहे. नागरिकांच्या आरोग्याशी आरोग्य कर्मचारी, आरोग्य अधिकारी हे जर खेळत असेल असे कोणी म्हटले तर कोणाला विश्वास बसणार नाही. मात्र ही बातमी आणि हा पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच विश्वास बसेल. मुळात हे सर्व कोण करतं आपल्या शहरात मुळात हे सर्व कोण करतं तर आपल्या शहरातील स्वच्छ आणि सुंदर संगमनेर म्हणून काही भागातील स्वच्छता आणि चमचमीत विकास झालेल्या गल्ल्याबोळ्या दाखवून बक्षिसे घेणाऱ्या नगरपालिकेचे कर्मचारी करत आहेत. ते कसे? तर घडली घटना ती अशी की संगमनेर शहरातील शिवाजीनगर या भागातून संडाशीचा मैला नगरपालिकेच्या टँकरने भरून तोच मैला स्वच्छ संगमनेर सुंदर संगमनेरच्या नावाने बोंबलणारे नगरपालिकेचे जबाबदार अधिकारी आणि कर्मचारी हे संगनमताने संगमनेरच्या प्रवरा नदीत असेल किंवा नाटकी नाला असेल तो घाण मैला सफाई केलेला यामध्ये आणून ओततात आणि हे सर्व करत असताना मात्र त्यापुढील विचार केला जात नाही आणि परिणामी त्याचे भोगे सर्वसामान्य लोकांना विविध आजारातून भोगावे लागत आहेत. चक्क प्रवरा नदीपात्रात नगरपालिकेचे कर्मचारी हे टँकरच्या टँकर संडाशीचा साफ केलेला मैला आणून वाहत्या पाण्यात तर कधी नाटकी नाल्यात सोडतात आणि तेच पाणी नदीकाठचे असतील किंवा शहरी भागातले असतील पिण्यासाठी, धुण्यासाठी, अगदी जनावरांच्या पिण्यासाठी देखील वापर करतात. याची जाणीव किंवा माहिती बहुतेक नगरपालिकेचे कर्मचारी किंवा अधिकारी यांना नसावी का?
असाच प्रश्न आज यांच्या या घाणेरड्या कृत्यातून दिसून येत आहे. या कृत्याची स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र स्वरूपाची नाराजी असून पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता संगमनेर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी तसेच आरोग्य अधिकारी यांना जाब विचारण्यासाठी व त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देण्यासाठी संगमनेर शहरातील अहिल्यानगर जिल्ह्याच्या ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशन सर्वांसाठी मानवाधिकार संस्थेच्या महिला जिल्हाध्यक्षा बानुबी शेखसह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने मोर्चा घेऊन जाणार असल्याची माहिती महिला अध्यक्षा बानुबी शेख यांनी दिली आहे. त्यामुळे या कृत्यावर संगमनेर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी आणि आरोग्य अधिकारी काय उत्तर देतात हे बघणं
नाव काय तुमचं? हा,
सागर गायकवाड.
महत्त्वाचं ठरणार आहे.
सागर गायकवाड. हे कुठून आणलेले तुम्ही एक सांडपाणी?
हे गटारीच आहे सांग.
हा, तर सांडपाणी आणलं कुठून तुम्ही?
तिथं ते शिवाजीनगरमधून.
हा, शिवाजीनगर मधून आले. मौलाना आझादच्या पाठीमागे काही ग- गटर ही तुमचे सांडपाणी टाकायची जागा आहे का?
बंद करतो, बंद करतो.
हा, ए दादा इकडे, हे नगरपालिकाने तुम्हाला का इकडे सांडपाणी टाकायला परवानगी दिली का? इकडे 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 तुझं नाव सांगायचं. ही दुसरी ट्रिप आहे तुमची, गाडी इकडून हलवायची नाही. कोणी परवानगी दिली तुम्हाला इकडे आणि? हा, काय रे, हे नगरपालिकेची सीओची तुमच्या तुम्हाला परवानगी का?
पठाण साहेब आहे, बोला ना.
कोण आहे?
पठाण साहेब.
हा, तुम्ही पठाण साहेबांना बोला नाही तर कोणाला बोलला? हे सांडपाणी टाकायची, घाण टाकायची जागा झालेली तुम्हाला सगळ्यांना. नगरपालिकाने तुम्हाला लिखित परवानगी नाही, फोन नका तुम्हाला, तुम्ही मला सांगा एवढं, नगरपालिकाने तुम्हाला लेखी परवानगी दिली का?
बोलता का तुम्ही? फोन नाही.
ही गाडी इकडं नदीला खाली करा म्हणून असं.
अहो, नदीला म्हणजे पावसात पाणी भरेले सर, ते पाणी उपसून आम्ही खाली करू राहिलो.
आता आपण एक काम करू, आता पूर्ण गाडी तर खाली झालेली नाहीये ना, हा, तरी पण तिच्यात काही ना काही असेलच.
झाली वाटतं जवळ झाली.
तो थोडासा आता तुम्ही कॉक चालू करा, आपण बघू नेमकं त्याच्यातून काय येतं. आता मी स्पॉटवर तिथला पण व्हिडिओ मारलेलाच आहे, त्याच्यातून काय निघलं काय नाही ते आपण बघितलंच.
हा, चला ना, हा हो, चला.
तुम्ही एकदा परत कॉक चालू करा, तिथं या तुम्ही. एक जण इकडं कॉक चालू करा आणि एक जण तिथं या.
पाणी
डायरेक्ट नका चालू करू तिथं. हा, जे तुम्ही जसे आले तेव्हा जसं जे काही करत होते तेच आपण दाखवू त्याच्यामध्ये.
नाही, पाणी संपलं असं.
खाली भाऊ साहेब, खाली घ्या.
हा,
तिथं वरती फार खाली.
नाही नाही, पाणीच आहे त्याच्यात. पाणी जमा होईल, पाणी.
आता आपण बघू शकता या महिलेला यांनी असं सांगितलं की गटारीचं पाणी, तुंबलेलं पाणी आपण इथं आणून सोडलं असं यांचं म्हणणं आहे. परंतु आपण बघितला हा डेमो आणि हा यांच्या समोर आहे. बंद करा.
बंद करा. हा, आता तुम्ही खरं बोलताय खोटं बोलताय या व्हिडिओतून दिसून आलं. आणि जर आपण इकडं बघितलं तर या ठिकाणी प्रवरा नदी ही वाहती नदी आहे, वाहता प्रवाह आहे. हे संपूर्ण पाणी या गटारीच्या माध्यमातून नदीमध्ये जाऊन मिळतं आणि तोच पाण्याचा प्रवाह खाली जातो आणि ते खाली गेलेलं पाणी स्थानिक नागरिकांना पिण्यासाठी वापरण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. मात्र या ठिकाणी जर आपण बघितलं तर संगमनेर नगरपालिकेचा हा हलगर्जीपणा हा या ठिकाणी स्पष्ट दिसून आला. या ठिकाणी आता जर यांनी जे पाणी सोडलं त्या पाण्याचा इतका भयंकर असा वास सुटलेला आहे या ठिकाणी जर आपण बघितलं तर. परंतु नगरपालिकेचे कर्मचारी, काय नाव आहे दादा तुमचं?
रवी गायकवाड.
अरुण रवी गायकवाड.
रवी गायकवाड.
दुसरे हा सागर गायकवाड.
सागर गायकवाड. सागर गायकवाड.
आता तुम्ही सांगा मला, आपण डेमो तर आपण बघितला, ते पावसाचं पाणी होतं का मैल्याचं पाणी हे आता दिसून आलं, बरोबर?
हा म्हणजे नाही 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 नाही.